देशी गायीला राज्यमातेचा दर्जा देण्याच्या निर्णयाचं नागपुरातल्या गोसेवकांनी स्वागत केलं आहे. भारतीय जनता युवा मोर्चा तसंच अनेक गायप्रेमींनी गायींची पूजा करत सरकारच्या या निर्णयाचं स्वागत केलं आहे.
पूजा केली आहे. आजपासूनच नाही तर आम्ही अनेक वर्षापासून गौभक्त आहोत आणि असेच सर्व गौभक्त गौमाताची पूजा करतील आणि गौमाताचं रक्षण करतील. मी पुन्हा एक वेळा धन्यवाद देतो. आणि यामुळे हा जो निर्णय झाला यामुळे गायीचे रक्षण होईल, गायीचे संवर्धन होईल आणि गौमांसाची जे निर्यात होते ते कमी होईल, याच्यावर आळा बसेल.